जे 28 तारीख खर्डी गावात घडलेल्या घटनामध्ये कालच्या दिवशी FIR दाखल झालेले होते. FIRमध्ये पोस्कोचा कलम, त्याच्यानंतर मोलेस्टेशन, त्याच्यानंतर IT act, rioting ही सर्व कलमं FIRमध्ये दाखल करण्यात आलेलं आहे. FIR दाखल झाल्यानंतर आतापर्यंत 3 आरोपींना अटक करण्यात आलेलं आहे. 3 आरोपींचं नाव आहे अनिकेत भोई, किरण माली, अनुज पाटील आणि आणखीन एक चौथा आहे, अल्पवयीन मुलगा आहे, त्याला देखील ताब्यात घेऊन त्यांच्या पुढील कारवाई करतायत. आणि ओव्हरऑल FIRमध्ये 7 लोकांचं नाव मेन्शन केले होते आणि 7 पैकी आता 4 झालेले आहे. उरलेल्या 3 साठी पण अटके करण्यासाठी आपलं पोलीस टीम शोध चालू आहे.
अनिकेत भोई जो आहे त्याच्यावरती या अगोदर काही गुन्हे दाखल आहेत असंही समजतं आहे, नेमकं काय आहे?
अनिकेत भोई ही आहे या गुन्ह्यामधला मुख्य आरोपी आहे आणि त्याच्या विरोधात जुन्या 4 गुन्हा आहेत. त्या चारही गुन्ह्यातलं स्वरूप रायटिंगचं प्रकारचं आणि मारहाण प्रकार, दुखापत करण्याचा प्रकारचं होते. असे 4 गुन्हा दाखल आहेत.
सर, आधीचा जो एक 353चा गुन्हा दाखल आहे त्यातलेही काही आरोपी अटकेत आहेत का?
त्याच्यातले पण जे आरोपी मेन्शन्ड आहेत त्यांना देखील म्हणजे आम्ही कारवाई, पोलिसांचा कारवाई करण्यात आलेला आहे.
सर, या अनिकेत भोई व्यतिरिक्त अन्य लोकांची पण काही गुन्हेगारी पार्श्वभूमी आहे का? जसं याच्यावर 4 गुन्हे अगोदरचे आहेत तसं.
बाकी इतर जे काही आरोपी FIRमध्ये मेन्शन्ड आहेत त्या आरोपीच्या विरोधात कुठला गुन्हा अजूनपर्यंत आम्हाला समजलेला नाही.
सर, यांची पार्श्वभूमी काय आहे आणि कुठल्या राजकीय याच्यातले आहे का पक्षातले?
मी कॉमेंट नाही करत.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.